श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी कामं वगैरे आवरून घेत होते. माऊ स्कूलला गेली होती, माऊचे पप्पा पण ऑफिसला गेले होते. पटकन झाडून घेतली, देवपूजा केली आणि कामं आवरायची होती म्हणून किट्टू झोपलेली होती तोपर्यंतच कप मशीन वगैरे लावून घेतली मी. म्हटलं किट्टू उठल्यानंतर काही करू देणार नाही तर पटपट आवरायचं कामाला मशीन लावली. आणि मी जास्वंदाचं एक न्यू रोप घेऊन आले होते, त्याचं फुलला आज उमललं होतं, ते पण खूप छान वाटलं म्हणून म्हटलं की ते पण आज शूटमध्येच घ्यावं. आणि मग नंतर किट्टू उठायच्या आधीच मग दोन तीन दिवसाचे कपडे पण पडलेले होते, मग ते पण घड्या करायला घेतले. मग किट्टू उठली, किट्टू उठल्यानंतर मग माझं एक मिशोचं पार्सल रिसीव झालं होतं. मी कंटेनरला लावण्यासाठी स्टिकर मागवले होते, ते आले. मग नंतर मी आणि किट्टू मिळून आम्ही स्वयंपाकाला लागलो. भाजी भात वरण केलं, पोळी ते आल्यावर करणार होते कारण की ते दुपारी जेवायला येणार होते. मग ते आल्यानंतर माझं मिशोवरून मी एक व्हाईट कलरची साडी मागवली होती, ती पण मला रिसीव झाली. आणि काल मी तुम्हाला सांगणार होते तर माझा एक सबस्क्रायबर अजून एक वाढलेला आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. चॅनलला सबस्क्राईब करा.